लागवडीचं अंतर आपण बघणार आहोत. सगळ्यात मेन मुद्दा आहे, मी एका मक्याच्या भुट्ट्याचं या ठिकाणी दाणे काढून घेतलेले आहेत. नॉर्मली तुम्ही बघा, मी 4-5 आणि ॲव्हरेज कणसं आणलेले आहेत, खूप नाही. आता याचं जर वजन तुम्ही बघितलं, थोडं झूम करून, 228 ग्राम ह्या कणसाचं वजन आहे. ठीक आहे. याचं वजन जर बघितलं तर 220 ग्राम. ठीक आहे. याचं वजन जर तुम्ही बघितलं तर 237 ग्राम दिसतंय. नंतर याचं वजन जर बघितलं 223 ग्राम. ठीक आहे. याचं वजन जर बघितलं 216 ग्राम. म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल की ॲव्हरेज मक्याचे जे कणसं आहेत याचं जर तुम्ही वजन केलं तर साधारणतः 225 ग्राम ॲव्हरेज वजन येतं. आता बघा, या ठिकाणी मी ह्या कणसाचे पूर्ण दाणे काढलेले आहेत आणि त्याची बिट्टी पण, याचं वजन आहे 248 ग्राम, 225 ग्राम आपण धरू याचं सुद्धा. आता समजा 225 ग्राम जर वजन असेल आणि बिट्टीचं वजन जर केलं तर 24 ग्रामची बिट्टी येते. म्हणजे हे जे आतला ठोकळा आहे मक्याचा, याचं वजन आहे इथे 24 ग्राम. ठीक आहे. आणि फक्त दाण्याचं वजन केलं तर दाण्याचं वजन आहे 225 ग्राम. ठीक आहे. 225 ग्राम मक्याचं जर कणीस आलं तर बिट्टी 25 ग्रामची जाईल, 200 ग्राम दाणे आपल्याला मिळतील. म्हणजे एक गोष्ट तर फिक्स आहे, इथे पण मी तेच फोटो, 212 ग्राम कणसाचं वजन आहे, 25 ग्राम बिट्टीचं वजन आहे, म्हणजे 200 ग्राम एका कणसापासनं आपल्याला, एका कणसापासनं, हा मुद्दा जर कळला ना शेतकरी बंधूंनो, तर मला वाटतं कुठलाच शेतकरी हा 40-50 क्विंटल उत्पन्न घेतल्या वाचून राहणार नाही. आपल्याला 200 ग्राम दाणे मिळतात, बस, यापेक्षा जास्त दाणे मिळत नाही. ठीक आहे. आता मग त्यानुसार उत्पन्नावर आधारित लागवडीचं अंतर आपल्याला ठरवावं लागेल. उत्पन्नावर आधारित रोपांची संख्या प्रति एकर मिळण्यासाठी लागवड करताना नियोजनबद्ध लागवड करणे आवश्यक आहे. लक्ष 50 क्विंटलचं जर आपल्याला गाठायचंच असेल, 50 क्विंटल मका आरामशीर होऊ शकतो. मध्ये थोडं सोशल मीडियावर जे चिनी लागवड आणि हे जे गोंधळ आहे, मी त्याच्यात तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्याच्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकतं, म्हणून हा मुद्दा नीट समजून घ्या. 50 क्विंटलचं उत्पन्न गाठण्यासाठी आपल्याला एक गणित समजून घ्यावं लागेल. मक्याच्या एका कणसापासून जास्तीत जास्त 200 ग्राम दाणे मिळू शकतात, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं, ज्याचा प्रूफ मी तुम्हाला दिला. एक कणसाच्या दाण्या काढले की आपल्याला ॲव्हरेज 200 ग्राम मिळू शकतात. एका एकरामध्ये 50 क्विंटल उत्पन्न मिळण्यासाठी मग किती कणसे लागतील किंवा किती झाडं लागतील? एक झाड Is equal to 200 ग्राम. हे गणित लक्षात ठेवा, एका झाडापासून एवढं मिळणार आहे. आता बघा, 50 क्विंटल म्हणजे 5000 किलो. एका क्विंटलमध्ये 100 किलो, 50 गुणिला 100 म्हणजे 5000 किलो. एका किलोमध्ये 1000 ग्राम, मग 5000 किलो गुणिला 1000 ग्राम आपण ग्राममध्ये कन्व्हर्जन करून घेतलं की 50 क्विंटलमध्ये 50 लाख ग्राम एवढे दाणे पाहिजे. 5000 किलो गुणिला 1000 ग्राम म्हणजे 50 लाख ग्राम एवढे दाणे आपल्याला लागतील. 50 लाख ग्राम भागीला एका झाडापासून आपल्याला 200 ग्राम मिळणार आहे, म्हणून 200 ग्राम एका कणसापासून मिळणारे दाणे. असं जेव्हा आपण करतो तर 25,000 रोपे प्रति एकर लागतील किंवा 25,000 भुट्टे आपल्याला मिळायला पाहिजे. एवढे भुट्टे, एकदम साधारण साईज आहे, असे 25,000 भुट्टे एका एकरमधनं आले पाहिजे. जर असे 25,000 भुट्टे तुम्हाला एका एकरमधनं मिळाले, कुणीच अडवू शकत नाही. आपल्याला 45 ते 50 क्विंटल उत्पन्न घेतल्या वाचून आपण राहू शकत नाही. आपल्याला उत्पन्न मिळणार म्हणजे मिळणार. चुकतं काय? हे जे 25,000 रोपं आहेत हे लावायचे कसे, जगवायचे कसे आणि ते बसतील कसे याचा विचार आपल्याला करावा लागेल. 25,000 रोपे प्रति एकर येण्यासाठी आपल्याला कुठल्या अंतरावर लागवड करावी लागेल, ही जी स्लाइड आहे ही अतिशय महत्त्वाची स्लाइड आहे. हे कॅल्क्युलेशन भारतामध्ये मक्यामध्ये मी गेल्या 5-6 वर्षापासून लोकांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे. मग याच्यात बरेचसे कॉपी बहादर 50वरनं डायरेक्ट 75 आणि 100 क्विंटलच्या गोष्टी करायला लागले, पण प्रॅक्टिकली ते शक्य नाही आहे. 50 ते 70 क्विंटलपर्यंत रब्बीमध्ये आपण 70-75 सुद्धा गाठू शकतो, पण 50 क्विंटल आपण सहज गाठू शकतो. त्यासाठी ह्या स्लाइडचा फोटो तुम्ही नक्की काढा, तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाका. इथे कुठलंही प्रॉडक्ट आपण रिकमेंड करत नाही, पण हे कॅल्क्युलेशन लोकांना समजलं पाहिजे. आता हे कॅल्क्युलेशन जर तुम्हाला समजलं असेल, हे जर तुम्हाला पटलं असेल की आपल्याला 25,000 रोपं पाहिजे, मग 25,000 रोपं कसे बसतील, त्यासाठी काय करावं लागेल ते आपण समजून घेऊ. साधारणतः एकरी किती बियांची संख्या लागेल ती आपण काढली 25,000. मग आता जेव्हा मी 200 बियांचं वजन केलं, बियाणं सीड जे आहे नॉर्मल उत्पादनापेक्षा सीड थोडंसं बारीक असतं, म्हणजे त्याचं वजन कमी असतं. 200 बियांचं जेव्हा मी वजन केलं तेव्हा 60 ग्राम वजन आलं. बियाचं वजन, मक्याच्या 200 बियांचं वजन, एका बुट्ट्याचं जेव्हा वजन करतो आपण ते 200 ग्राम येतं, परंतु जेव्हा सीडचं वजन आपण करतो तर ते 200 बियांचं वजन साधारण 60 ग्राम आलं. एका बीचं वजन हे 0.3 ग्राम आलं. एकरी रोपांची संख्या 25,000 गुणिला 0.3 ग्राम म्हणजे 7,500 ग्राम आपल्याला निदान एवढं बियाणं पाहिजे. म्हणजे एकरी किती किलो बियाणं पाहिजे? 7.5 किलो ते 8 किलो, बस, याच्यापेक्षा जास्त बियाणं नको.
<coughs> म्हणजेच 7.5 किलो एकरी बियाणं लागेल. 25,000 रोपे मिळवण्यासाठी लागवडीचं अंतर किती असावं लागेल? पहिले आपण आता बिया पण काढून घेतले की आपल्याला 25,000 रोपांसाठी बी किती लागेल, 7.5 किलो किंवा 8 किलो, यापेक्षा जास्त बी लागणार नाही. आता आपण जाऊया अंतराकडे. याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता मित्रांनो, आणि हे सुद्धा तुम्ही स्टेटसला ठेवता आलं किंवा तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकता आलं तर नक्की टाका. आता बघा, आपल्याला आता 25,000 रोपं बसवायची, बिया 25,000 लागणार आहेत, 25,000च कणसं आपल्याला लागणार आहेत. एका झाडापासून एकच बुट्टा आपल्याला मिळणार आहे. यासाठी सगळ्यात बेस्ट अंतर जे प्रूव्हन, बिलकुल जगात कुठेही मका लागू द्या, हे सगळ्यात बेस्ट अंतर आहे. दोन ओळीतलं जे अंतर आहे हे अंतर आहे 2 फूट. दोन ओळीतलं जे अंतर आहे हे अंतर आहे 2 फूट. दोन रोपातलं जे अंतर आहे हे अंतर आहे 9 इंच. 2 बाय 9 इंच हा सगळ्यात बेस्ट. आणि एका ठिकाणी एकच बी, एका ठिकाणी, हे मी का सांगतोय पुढे तुमच्या लक्षात येईल, एकच बी हे लक्षात ठेवा. या पद्धतीने जर तुम्ही लागवड केली, 2 फूट दोन ओळीतील अंतर, 2 फूट जेव्हा तुम्ही म्हणता शेतामध्ये तर प्रत्येक ओळीतलं अंतर हे 2 फूटच आलं पाहिजे. बिलकुल ज्याला आपण म्हणतो लाईन दोरीत काम करणारे जे शेतकरी असतात की 2 फूट म्हणजे 2 फूट, नाही तर कुठे 1.75, कुठे 2.25, कुठे 2.5, कुठे मध्येच 2, बांधाकडे 3, असं नाही. जिथे जी लाईन आपण मोजू ते 2 फूट आलं पाहिजे. इव्हाना जेव्हा तुम्ही मका कापतात, मका कापल्यानंतर ते जे कणीस आहे, खालचं जे बूड आहे, मूळचं जो त्याचा भाग आहे, हा जेव्हा आपण मोजू तर त्यातलं अंतर हे 2 फूटच आलं पाहिजे. असं जर आपण केलं तर काय होईल, ह्या अंतरावर काय आपल्याला रोपांची संख्या मिळेल. 2 फूट दोन ओळीतील अंतर आपण घेतलं, 9 इंच म्हणजे 0.75 फूट, म्हणजे 0.75 फुटामध्ये आपण एक बी लावलं, लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ, 1.5 स्क्वेअर फुटामध्ये एक बी बसलं. 43,560 म्हणजे 1 एकर भागीला 1.5 फूट स्क्वेअर फूट आपण केलं तर 29,040 एवढी रोपं आपल्याला मिळतील, एवढी दाणे आपल्याला मिळतील. यातले 4,000 दाणे मॉर्टिलिटी आली, मेले, बांधाकडे गेले, वाहून गेले समजू शकतो आपण. म्हणजे किती टक्के, ऑलमोस्ट जवळपास 15%. 15% जरी मॉर्टिलिटी आली तरी आपल्याला 25,000 दाणे त्या ठिकाणी मिळतील. आता जी दुसरी पद्धत आहे म्हणजे सध्या चिनी लागवड पद्धत, माझ्या दृष्टीने सध्या तरी ह्या पद्धतीचा विचार करू नये. सगळे वाण याला सूट होणार नाहीत, काही वाण होत आहेत पण त्या बाबतीत त्या कंपन्यांनी काम केलं पाहिजे. चिनी लागवडीमध्ये काय होतंय की दोन ओळीतलं अंतर जे आहे हे 2 फूट आहे, पण एका ठिकाणी 2 बिया घेतल्या आहेत, इथे 2 बिया आहेत, म्हणजे काय झालं की दोन ओळीतलं अंतर सेम आहे, हे जे अंतर आहे हे सुद्धा सेम आहे 9 इंच, फक्त एका ठिकाणी एक बीच्या ऐवजी अशा दोन बिया लावायच्या लागून लागून, आणि इकडे अशा दोन बिया लावायच्या, परत 9 इंचावर अशा दोन बिया लावायच्या, परत 9 इंचावर अशा दोन बिया लावायच्या. आता इथे काय होतं, हे जेव्हा दोन झाडं मक्याची एकाजवळ एक येतील तर यातलं एक झाड वीक होतं. त्याचे फोटो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे जर केलं तर काय होईल, 2 बाय 0.75 फुटामध्ये आपले जे झाडं बसत होते 29,040, एका ठिकाणी एक बी, फक्त एक बी होतं म्हणून. आता इथे काय झालं, दोन बी झाले, म्हणजे याच्यात डबल 58,000 झाडं या ठिकाणी झाली. मुळात आपल्याला एवढ्या झाडांची गरज नाही. आणि जर 58,000 झाडं तिथे व्यवस्थित एक बुट्टा 200 ग्रामचा जर देऊ शकले तर आपल्याला 100 क्विंटल उत्पादन येईल. पण प्रॅक्टिकली तसं होताना दिसत नाही. चिनी लागवड पद्धतीमध्ये झाडांची संख्या खूप जास्त वाढते आणि मी स्वतः घेतलेले हे ऑब्झर्वेशन आहे. तुम्ही जर इथे थोडंसं निरीक्षण केलं बघा, हे एक झाड आहे, हा जो दिसतोय ना हे एक झाड आहे आणि हे दुसरं झाड आहे. आता इथे बघा एकाच वेळेसचा हा फोटो आहे, याचं कणीस बघा आणि याचं कणीस बघा. या झाडाला आलेलं कणीस हे वीक पडलेलं आहे आणि ह्या झाडाचं कणीस चांगलं आहे. आता किंवा नॅचरली तुम्ही पण बघाल जिथे जवळजवळ दाणे पडलेले असतात त्या ठिकाणी बुट्टा जो आहे तो बुट्टा व्यवस्थित तयार होत नाही. कदाचित काही ठिकाणी असं होऊ शकतं हा सुद्धा लहान राहून जाईल आणि हा सुद्धा लहान राहून जाईल. जर नियोजन त्या ठिकाणी नुसते झाडांची संख्या वाढवली म्हणजे उत्पन्न वाढेल असं पण नाही मित्रांनो, तुम्हाला तितकं खायला द्यावं लागेल. 25,000 लोकांचा स्वयंपाक केल्यानंतर 50,000 लोक जर जेवायला बोलवले तर काय होईल याचा विचार तुम्ही करा. जर तुम्ही 50,000 बिया मक्याच्या लावल्या, इथे स्पष्ट दिसेल तुम्हाला बघा कंपॅरिझन, हे कणीस आणि हे कणीस, हे वेगळं झाड आहे आणि हे वेगळं झाड आहे, ह्यांच्या कणसांमध्ये खूप मोठा फरक पडतो. म्हणून चिनी लागवड पद्धतीने सध्या तुम्ही विचार करू नका. पहिले तुम्ही 50 क्विंटलचं टार्गेट पूर्ण करा. 45-50 वर तुम्ही पोहोचले की मग चिनी लागवड पद्धत ही मी त्या पद्धतीचं चुकीचं आहे असं माझं म्हणणं नाही, पण आपल्याकडे जी अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याची शेतकऱ्याची जी पद्धती आहे किंवा त्याची जी कुवक आहे ती सध्या चिनी लागवडी पद्धतीसाठी योग्य नाही असं मला वाटतं. म्हणून सध्या तरी तुम्ही चिनी लागवडीकडे जाऊ नका. 50,000 बिया एका एकरमध्ये बसू नका. 25,000 बिया जरी तुम्ही यावर्षी बसवल्या, जगवल्या आणि त्यातनं एक भुट्टा फक्त एवढासा 200 ग्राम वजनाचा जर तुम्ही मिळवला तर तुम्हाला 50 क्विंटल उत्पन्न नक्की मिळेल.